नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपल्या धाराशिव शहरामध्ये अशा पद्धतीचा पाऊस चालू आहे. हे तुळजाभवानी, हलू नका, तुळजाभवानी स्टेडियमवर हा पाऊस चालू आहे आणि अशा पद्धतीने धोधारे पाऊस कालपासून चालू आहे. तरी सुद्धा हे आमचे सगळे मित्र व्यायामला रेग्युलर येत असतात आणि या पावसात सुद्धा हे सगळे मित्र रेग्युलर पावसात येऊन आपलं शरीर अत्यंत चांगल्या पद्धतीनं बनवण्यासाठी, निरोगी बनवण्यासाठी नेहमीच या ठिकाणी येत असतात. आता पाऊस चालू असल्यामुळे हे थांबलेले आहेत. तर शहरातल्या सर्व माझ्या मित्रमंडळीला, माझ्या सबस्क्रायबर असणाऱ्यांना आणि माझे जवळचे मित्र धाराशिवकर, पूर्ण धाराशिव जिल्ह्यातील जनतेला आव्हान आहे की शरीरासाठी रेग्युलर व्यायामला या. पाऊस असू द्या, ऊन असू द्या, अगर थंडी असू द्या, शरीर मजबूत करण्यासाठी, शरीरातलं रक्त कायमस्वरूपी सळसळीत ठेवण्यासाठी आपण व्यायामला रेग्युलर यावं. डॉक्टरकडे जाण्यापेक्षा पावसामध्ये सुद्धा व्यायाम करा, शरीर निरोगी ठेवा. अशा पावसात सुद्धा रेग्युलर तुम्ही व्यायामला जावा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही रेग्युलर व्यायामला जाताल आणि डॉक्टरच्या दवाखान्यात जाण्याचा बंद करताल, हेच तुमच्याकडून अपेक्षा आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र. या.